ज्या राजानं महाराष्ट्राच्या मातीला अखंड हिंदवी स्वराज्य प्राप्त करून दिलं तो शहाजी पुत्र शिवाजी कसा असेल? वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन हेच असावे एका मावळ्याचे वर्तन. ही श्री छत्रपती शिवाजी राजांची शिकवण. ताजमहालच्या प्रेमाची निशाणी आहे ना, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटरची भिंत बांधण्यासाठी अवघी एकशे पन्नास वर्ष लागतात, पण माझ्या राजानं अवघ्या पन्नास वर्षात जी काही किल्ले जिंकली त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. अहो कसा घडला असेल स्वराज्य, कसा घडला असेल स्वराज्याचा इतिहास. आई जिजाऊ आणि शहाजीराजांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. नवीनच लग्न झालं होतं, संसार गुन्हा गोविंदांना चालू होता. काही दिवस निघून गेले, मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजीराजे निजामाची चाकरी करायचे, शहाजीराजे निजामाची चाकरी करायचे, परंतु त्यांच्या हृदयात एकच गोष्ट होती, अरे नको ती निजामाची नोकरी, अरे नको ती आदिलशहाची नोकरी, स्वतःचं राज्य निर्माण करूया, स्वतःचं राज्य. आणि मग जिजाऊ सुखरूप राहाव्या आणि पोटातील बाळ सुखरूप राहावे म्हणून शहाजी राजांनी जिजाऊंना माहुली गडावर नेलं. पण तेथे त्यांना आश्रय मिळाला नाही, पण तेथे त्यांना आश्रय मिळाला नाही म्हणून शहाजी राजांनी जिजाऊंना थेट शिवनेरी गडावर नेलं. शिवनेरी गडावर जिजाऊंच्या पावलांचा स्पर्श झाला आणि शिवनेरी गड चमकू लागला. आणि पुन्हा एकदा शहाजी राजे चाकरीला निघून गेले. जिजाऊ शिवनेरीवर आल्या खऱ्या, जिजाऊ शिवनेरीवर आल्या खऱ्या, परंतु दुःखाच्या बातम्या ऐकण्यासाठीच की काय? कदाचित त्याच वेळी माझ्या छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झालेला असावा. एक एक बातमी जिजाऊंच्या कानावर येत गेली, अरे एक एक बातमी जिजाऊंच्या कानावर येत गेली, सख्ख्या बापाची खांडोली झाली. किती काय सुटत होत्या मातेचं, किती काय सुटत होत्या मातेचं. लगोलग दुसरी बातमी जिजाऊंच्या कानावर आली, कान्होजी भोसले आणि दत्ताजी जाधव, एक सख्खा भाऊ आणि एक सख्खा दीर निजामाच्या दरबारात मारले गेले. किती काय सुटत त्या मातेचं. अरे ती एकच माता रडत होती स्वराज्यातील अन्नाच्या मात करण्यासाठी. ती वाजत होती महाभारत, ती वाजत होती शिवभारत, जिला घडवायचा होता शिवबा, जिचं नाव होतं जिजाबाई. आई जिजाऊ धावत धावत शिवाई मंदिरात गेली आणि शिवाई देवीला साकडं घालू लागली. हे आई, हे आई, जय सुद्धा जगदंबे, अरे अंश रूपे दया पोटी शिवशंकरांबे शिवशंकरांबे. आणि या एक वीरेचा वरदस्तक जणू काही जिजाऊंच्या माथ्यावर लागला. जिजाबाईंना डोळायला लागू लागले. अरे उठावा, कापीत निघावा स्वराज्याच्या अडवणाऱ्या आई घोड्यांना, अरे उधळून द्यावा तलवारी चौफेर पुन्हा एकदा. जिजाबाईंना प्रस्तुती कक्षात नेलं. प्रस्तुती कक्षाचे दार लावण्यात आली. जाणता जुनता सुईणी जमल्या, सगळी नक्षत्र जागे झाले, पंचमहाभूते एक झाली. आणि तितक्यात एका जाणत्या सुईणीचे शब्द कानावर आले, मुलगा मुलगा मुलगा. संस्कृत छत्र सिंहासनावर प्रकट झालं, सह्याद्रीचा हर्षवाहिनी झाला, समुद्र माताला देवांनाही नाही मिळालं एवढं अनमोल रत्न माझ्या महाराष्ट्राच्या मातीला मिळालं. आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकच चारोळी घुमू लागली, माझा राजा जन्मला, माझा शिवना शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला.
शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, अवघ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती. ज्या राजानं ज्या राजानं महाराष्ट्राच्या मातीला अखंड हिंदू स्वराज्य प्राप्त करून दिलं तो शहाजी पुत्र शिवाजी कसा असेल? वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन हेच असावे एका मावळ्याचे वर्तन. ही श्री छत्रपती शिवाजी राजांची शिकवण. ताजमहालच्या प्रेमाची निशाणी आहे ना, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटरची भिंत बांधण्यासाठी अवघी एकशे पन्नास वर्ष लागतात, पण माझ्या राजानं अवघ्या पन्नास वर्षात जी काही किल्ले जिंकली त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावरती संशोधन करताय की ओम हा शब्द उच्चारताना शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला वाटतंय खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या शब्दावर केलं पाहिजे, कारण या शब्द उच्चारल्यानंतर आमच्या अंगामध्ये बारा बारा सेल्सिअस डिग्रीचं तुफान कधी जन्माला येतं ना हे आमचं आम्हालाच कळत नाही. आणि बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या गोळ्यावर वाघाला वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या जोराशिवाय माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच राजा बघितला आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. माझा राजा म्हणजे कृष्णनीतीचा राजकारणात अचूक उपयोग करणारा. माझ्या राजानं कृष्णनीतीचा राजकारणात हाच उपयोग केला की जेव्हा अफजल खान येतो ना स्वराज्याच्या दिशेनं, तो फक्त येतच नव्हता, त्याच्या डोक्यात एक गणगण होती. तो खान म्हणायचा की तुळजापूरची भवानी शिवाजी राजाला ताकद देते काय, आणि म्हणून खरं तर नॅशनल हायवे होता खानाला स्वराज्यात यायला, पण तो आला नाही, तो तुळजापूर मार्गे आला. तो खान म्हणायचा की तुळजापूरची भवानी शिवाजी राजाला ताकद देते काय, तिच्या भक्तीची माळ हा राजा गळ्यात घालतो ना, मग ती तुळजापूरची भवानीच फोडून टाकूया. आणि श्रोते, आपल्याच माणसांनी, आपल्याच त्याच्याकडे चाकरी करणाऱ्या माणसांनी त्या आई तुळजा भवानीची गंडकी शिळेची मूर्ती उपटली आणि त्या हत्तीवर बसलेला क्रूर अफजल खान नावाचा पठाण त्याच्या हातात दिली. ल ल ल ल तेजस्वी चमकणारी त्या जगदंबेची गंडकी शिळेची मूर्ती अरे एका क्षणाचाही विलंब न करता खाडकन खाली आपटली, ठिकऱ्या गेल्या त्या मूर्तीच्या, जाती घेऊन माणसं बोलावली, भरडली ती मूर्ती आणि तिची राख त्या तुळजापूरच्या प्रांगणात टाकून दिली. आणि तो अफजल खान हास्य करीत म्हणाला, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, मैंने है कोई मैं का लाल जो मिट्टी से परमात्मा को फेंक के फिर से जिंदा कर दे. राग नसेल का आला माझ्या राजाला? माझी तुळजा भवानी फोडली, राग नसेल का आला? पण नाही, कृष्णनीती अभ्यासली होती. राजा म्हणाले अपनी गली में आओ, आणि मता खाना प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलून गनिमी कावाने त्याचा कोथळा बाहेर काढला. का तर शंभू महादेवांचं अधिष्ठान होतं. जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले विलंबिलंबिता भुजंग तुंग वाडिका डमड्ड मड्ड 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 डाड मड्ड पावळ चकार चन्न तांडवं तनोतु नः शिव शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अहो, अवघ्या सतरा वर्षांचे शिवराय नुकतंच शिक्षण पूर्ण केलं आणि पुण्याला परतले. आई जिजाऊ यांच्या डोळ्यात पाणी होतं. आई जिजाऊ यांच्या डोळ्यात पाणी होतं. राजे विचारता, मासाहेब तुम्ही रडताय, काय झालं मासाहेब? जिजाऊ उतरता, शिवबा शिवबा म्हणजे स्वराज्यात राहायची मला लाज वाटते शिवबा, जर इथे माझी आई बहीण सुरक्षित नसेल तर. राजे विचारता, मासाहेब म्हणलं काय? जिजाऊ उत्तरतात, राजे शिवबा रांडाचा पाटील नावाचा एक पाटील दिवसा ढवळ्या त्याने एक मुलगी पळवली, तिच्या आबरूची लाही लाही केली आणि तिला जिवंत विहिरीत ढकलून दिली. शिवबा अरे तळपायला मस्तकात गेली. राजाने सांगितलं, अरे आणा त्या रांडाच्या पाटलाला, त्याचे दोन हात दोन पाय कलम करा, त्याला जिवंत वेशीवरती टांगा. आणि येणारा जाणारा प्रत्येक माणसाला कळावं, जर माझ्या स्वराज्यातील आया बहिणीवर कोणी वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरी हा शिवबा त्याचा रांडाचा पाटील केल्याशिवाय राहणार नाही. ते छत्रपती शासन होतं दादा. त्या आया बहिणींची कदर होती. आजच्या काळातील सर्वात महत्वाचा मुद्दा हाच आहे की स्त्री सुरक्षा. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी म्हणू इच्छिते, हे आदिशक्ती तू, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, यशाला लाभलेली प्रगती तू, आजच्या युगाची उन्नती तू, आजच्या युगाची उन्नती तू. अरे डर जाती है माँ आज, अरे डर जाती है माँ जब उसकी बेटी जवान होती है, क्योंकि हर गली हर नुक्कड़ पर किसी ना किसी की नीयत खराब होती है. अरे हैवानियत की तरक्की तो देखिए जनाब, अरे हैवानियत की तरक्की तो देखिए जनाब, पहले तो लड़की आई थी, अब तो बच्चियां तक बलात्कार का शिकार होती है. आधी फक्त मुलीवर बलात्कार व्हायचा, आता तिला जाळलं जातंय, घरून मारलं जातंय, मारून फेकलं जातंय. आधी फक्त अठरा एकोणावीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार व्हायचा, आणि ती आठ वर्षाची असो, अठरा वर्षाची असो किंवा अठ्ठावन्न वर्षाची असो, ती एक मुलगी आहे ना, मग बस. आज आमच्या गावातील, आमच्या देशातील, आमच्या शहरातील एक मुलगी प्रगती करतीये, मग का तिच्या प्रगतीच्या वाटेवरती या समाजाची भीती येते? कारण ऐकायचंय, ऐका. चार मुलांमध्ये एका मुलीचा असणं ही फालतूगिरी. नीट ऐका, चार मुलांमध्ये एका मुलीचा असणं ही फालतूगिरी, पण ते चार मुलींमध्ये एका मुलाचं असणं ही मात्र हिरोगिरी. का मुलींना नेहमी तिच्या कपड्यांवरून जज केलं जातं. ते टाईट जीन्स, मोकळे केस तिचं कॅरेक्टर लेस असल्याचं प्रतीक मानलं जातं. ओके, मानते ना मी, ते tight jeans, hot one piece मुळे वाईट लोकांची नजर तिच्यावर पडते. पण जेव्हा एका आठ वर्षाची चिमुरडीवर बलात्कार होतो तेव्हा आपली बुद्धी भ्रष्ट होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिनं मरमर मरावं, रक्ताचं पाणी करावं, तरी ती कुठे काय करते हेच लेबल तिला शिकवलं लावं. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, कोणी आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघणार नाही ना, एवढी ताकद आपल्यात निर्माण करा, एवढी ताकद आपल्यात निर्माण करा. काय जिजाऊंच्या पोरी आम्ही, नजरेत आमच्या तळपती तलवार. आता तलवारीपेक्षा दिसणार आहे तर नजरेची धार आहे, आता तलवारीपेक्षा दिसणार आहे तर नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानींचा वार आहे. भगव्याची रक्षिणी तू, भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्यातून नाही खाय तुम्ही समजूच नको स्वतःला. तू जिजाऊंची लेक आहे, तू जाऊन लेक आहे. आज आमच्या समाजाची वस्तुस्थिती अशी झाली आहे की आज आमच्या घरापुढची तुळस गेली आहे आणि घरातली माणसं अशी झाली आहे. आज आमच्या दारापुढचा सडा गेला आणि घराघरात राडा झालाय. आज आमच्या आईची मम्मी झाली आहे, आमची मम्मीच कधी रम्मी खेळायला लागली ना हे आमचं आम्हालाच कळत नाहीये. आज आमच्या पप्पांचा डॅडी झालाय आणि या मॉम डॅडच्या काळात आमच्या मुलांचा लॉलीपॉप कधी झालाय ना हे आमचं आम्हालाच कळत नाहीये. गदर झालाय, नवीन पिढीत बदल झालाय. आज आम्ही पाहतो आज आम्ही पाहतो आमच्या पोरांच्या तोंडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नक्कीच असतं, पण स्वप्न बघतात सलमान खान, शाहरुख खान, डॅशिंग बॉय बनण्याचं. आज आमच्या मुलींचा आयडियल पर्सन तारा राणी, झाशीची राणी नसून आमच्या मुलींचा आयडियल पर्सन ऐश्वर्या रॉय आणि कॅटरीना कैफ आहे. आमची पोरं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. महाराजांकडे एक गुण होता, तो म्हणजे चारित्र्य संपन्न. आणि त्याबरोबर महाराजांकडे अजून एक एकमेव असा चांगला गुण होता, तो म्हणजे महाराजांना सुपारीच्या खांड्याचं सुद्धा व्यसन नव्हतं. आमची पोरं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. डीजे असतो, डीजेच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक असतं आणि डीजेच्या तालावरती आमची तरुणाई तोंडात मावा घेऊन असते. आमच्या तरुणाईला लाज वाटली पाहिजे, ज्या राजाला सुपारीच्या खांड्याचं व्यसन नव्हतं तर आमच्या मिरवणुकीत आपण तोंडात मावा घेऊन नसतो. इतका घालवला माझा महाराष्ट्र. बोला छत्रपती shivaji Maharaj की जय. म्हणणाऱ्यापैकी साठ टक्के लोक आज व्यसन करतो लिहून देत. महाराजांच्या झेंड्याचा रंग कोणता हो? भगवा. भगवा म्हणजे काय हो? आम्ही म्हणतो आमच्या रक्तात भगवा आहे, महाराजांच्या रक्तात भगवा आहे. तो भगवा म्हणजे काय? भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. हा भगवा माझ्या प्रभू श्रीरामांचा, हा भगवा माझ्या वारकऱ्यांचा, हा भगवा माझ्या धारकऱ्यांचा आणि हा भगवा माझ्या छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाचा. अरे काय स्वाभिमानी मरण होतं दादा. स्वतःच्याच माणसाच्या दगामुळे मुघलांच्या हाती गेले. दोन हात चाकटाने बांधलेले, ज्या चाबकाचे फटके बसायचे तो चाबूक खिळांचा आणि तारेचा होता. अरे एक फटका मारला की चार पाच मासाचे तुकडे तो बाजूला घेऊन यायचा. जखमेवर आग व्हावी म्हणून तिखटाची आणि मिठाची चोळून जखमेवर केली जायची. आता जीव जाणार होता, आता दोन सळ्या डोळ्यात घुसणार होत्या. त्यावेळेस मुघलांच्या एका सरदारानं संभाजीराजांना प्रश्न केला, संभा क्यों अपनी जान दे रहे हो? हमारी एक बात मान लो, हम तुम्हें जिंदा छोड़ देंगे, इस वक्त का शहंशाह बना देंगे. संभाजीराजे म्हणतात, आता काय ऐकायचंय बाबा तुझं? सिर्फ एक बात, हमारे धर्म का स्वीकार कर लो, हमारे नाम की जय जयकार कर लो. अरे सकत पहिले मस्तकात गेली. राजाने सांगितलं, अरे नालायका, जोपर्यंत अंगात रक्ताचा कण आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत छत्रपतींचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर आपली नजर झुकवणार नाही. अरे मेलो तरी बहात्तर, परंतु धर्म कधी सोडणार नाही, धर्म कधी सोडणार नाही. त्याला निष्ठा म्हणायचं. अरे कूसच तशी होती. अरे बापच दादा, छत्रपती shivaji maharaj म्हणजे काय बोलायची गोष्ट नाही.
आपली पोरं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती sambhaji Maharaj घडतात, पण कधी वाईट गोष्टीत घसरू देऊ नका त्यांचा पाय. अरे वाईट गोष्टीत घसरू देऊ नका त्यांचा पाय. मावा गुटखा सोड, हे करून तुला मिळणार तरी काय? अरे रात्री बारा वाजता एखादी मुलगी दिसली ना तर तिला समज तुझी माय, आणि तूच असेल कलियुगातला शिवराय, तूच असेल कलियुगातला शिवराय. आणि या दिशेनंच आपल्याला वाटचाल करायची. हे स्वराज्य व्हावे ही कोणाची इच्छा? कोणाची इच्छा? हे स्वराज्य व्हावे ही कोणाची इच्छा? बारक्या पोरा कोणाची इच्छा? स्त्री म्हणजे काय? स्त्री कोण आहे? कोण आहे श्री? बारक्या पोरा ना, बारक्या पोरा श्री कोण आहे? सैराट पिक्चर बघितला का? सैराट पिक्चर बघितला का बारक्या पोरा? आर्ची कोणत्या गाडीवर एंट्री मारती? आर्ची कोणत्या गाडीवर एंट्री मारती? बुलेट. आर्ची कोणावर पळून गेली? कोणावर पळून गेली? परशा. हा, झुकेगा नाही? हा, मग श्री कोण? श्री कोण? आज आम्हाला विचारलं ना की आऊसाहेबांच्या आईचं नाव काय, ते आम्हाला माहित नसतं, पण झुकेगा नाही याच्या पुढे साला बरोबर आम्हाला लावता येतं. शेवटी व्यासपीठाची रजा घेताना आणि शब्दाला विराम देताना आता एकच सांगते, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्याचा वेग होता, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्याचा वेग होता. असा आमच्या जिजाऊंचा लेख लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता, जगात एक होता. धन्यवाद.